नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, ईपीएस पंच्याण्णव पेन्शन धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. ईपीएस कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन मिळण्यासाठी पाठपुरावा करू असे चंद्रकांत दादा पाटील यांनी आश्वासन दिलेले आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी सुद्धा गिरणी कामगाराचा मुलगा असल्यामुळे निवृत्तीनंतरच्या काळातील कामगारांच्या व्यथांची मला जाणीव आहे. ईपीएस पंच्याण्णव मधील कर्मचाऱ्यांना पुरेसे निवृत्तीवेतन मिळावे यासाठी आपण पाठपुरावा करू अशी ग्वाही भाजपचे ज्येष्ठ नेते आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी दिली आहे. गुंडाळ तालुका राधानगरी येथे ईपीएस पंच्याण्णव आंदोलनातील कर्मचाऱ्यांनी मंत्री पाटीलला भेट दिली, त्यांच्या संघटनेचे मागण्यांचे निवेदन सादर केले. यावेळी ते बोलत होते. ईपीएस कर्मचाऱ्यांचे हजारो कोटी रुपये सरकारकडे शिल्लक असूनही सहकारी संस्थांमधून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना अतिशय तुटपुंज्या पेन्शन मिळत आहे, याकडे शिष्टमंडळाने त्यांचे लक्ष वेधले. निवृत्त कर्मचाऱ्यांना किमान दहा हजार मासिक निवृत्तीवेतन मिळावे अशी आग्रही मागणीही शिष्टमंडळाने केली. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.